केवड्याचं कणीस सुगंधही देतं, त्याच्याभोवती काटेही असतात आणि त्यावर सुगंधामुळे आणि सुंदरतेने आकर्षलेले साप पण असतात. कुठे सुंदरतेची तारीफ होते तर कधी हीच सुंदरता रगडून कुरूप बनवली जाते. कधी सुगंधितांना पूजले जाते तर कधी केर कचरा बनवून धुळदाण होते. असेच अनेक डावपेच इतिहासात घडत गेले. कित्येक माणसं, स्त्रिया, लहान थोरं जाळल्या गेले, बेअब्रू झाले. कित्येक बुरुजांत गाडले जाऊन नामशेष झाले. शोषित जळतो, शोषित मरतो, तरीही शोषित निखारा बनून देखील पेटूनच उठतो आणि छातीसमोर काढून लढायला सज्ज होतो. या सर्व घटना खूप काही शिकवून जातात, परंतु हे सर्व जगापुढे मांडणारे लेखक केवड्याचं कणीस या कादंबरीतून खूप काही शिकवणारे डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित ही कादंबरी केवड्याचं कणीस माझ्या हातात आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समिती महाराष्ट्र शासनद्वारा प्रकाशित कादंबरी. यामध्ये एक तरुण पोर असते, तिचं नाव सई आणि तिची आई, तिचं नाव कमळा. सई बिनबापाची पोर असते. ती या ठिकाणी तारापूरमध्ये ती आणि तिची आई राहत असतात आणि त्यांना कोणीही वारस नसल्यागत त्या गावामध्ये त्या दोघी राहत होत्या. तारापूरमध्ये काही करती धरती मंडळी होती, त्यामध्ये तुका, पांडू, कोंडीबा, किशा, काळानाम्या इत्यादी काही पुरुष मंडळी होती, जी की तारगावात माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व काही करणारी मंडळी होती. मग कमळा जी सईची आई होती, तिच्याकडे काही जमीन होती आणि त्या जमिनीला बळकावण्यासाठी या तार गावातील मंडळींचा डोळा होता. त्यांना असं वाटत होतं की कधी तर सईचं लग्न होईल आणि मग आपण ही जमीन बळकावावी, त्यासाठी ते प्रयत्न करत होते, झुरत होते.
मग त्यांनी असाच सईचा लग्नाचा बेत ठरवला आणि बेत ठरवून त्या ठिकाणी सईचं लग्न जमवण्याची हमी घेतली आणि हमी घेऊन सईचं लग्न देखील जमवलं. त्या सईचं लग्न त्यांनी टाळगावात ठरवलं. त्या ठिकाणी आनंद आनंद पाटलाच्या घरी सईचं लग्न ठरवलं. सईची आई कमला कमला सईच्या लग्नासाठी खूप परेशान होती. ती शेजारी पाहत होती, शेजारच्या गावात पाहत होती, पण तिच्यासाठी कोणता लग्नासाठी स मुलगा सापडत नव्हता आणि जे सापडत होते ते हुंड्याची मागणी करत होते, तर त्यामुळे ते टळून गेलं. आणि जे या गावातील मंड प्रौढ मंडळींनी जे स्थळ आणलं होतं त्या ठिकाणी ते राजी होते. आणि मग सईच्या लग्नाचा दिवस येतो. गाड्या जुंपल्या जातात, सई गाडीत बसते, लहान मुली तिच्यासोबत गाडीत बसतात आणि नटून सई आपल्या लग्नाच्या गावी रवाना होत असते टाळगावात. मग संध्याकाळ होतो, टाळगावात ती वऱ्हाडी मंडळी पोहोचते आणि त्या ठिकाणी टाळगावातील वरिष्ठ मंडळी त्यांना स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचतात. त्यांचं स्वागत होतं आणि त्या देखण्या सईला बघण्यासाठी पूर्ण गाव येतो. टाळगावाची माणसं एकदम आश्चर्यचकित होतात की हे असं कसं झालं, इतकी सुंदर मुलगी आणि हे असं कसं म्हणत सर्वांनी एकदम आश्चर्याचा धक्का घेतला होता. रात्र झाली आणि हळद लागली आणि हळदीबरोबरच त्याच मांडवात लग्नाची तयारीही झाली आणि बत्त्यांच्या उजेडामध्ये सईचं लग्न लवकर लवकर उरकून घ्यायचं हे जणू तिथल्या पंडितनं कार्य हाती घेतलं होतं आणि लवकरात लवकर नवरी बोलवा नवरा बोलवा म्हणून ते लग्न उरकण्याच्या तयारीत होते. ज्यावेळेस सईचा होणारा नवरा तिच्या समोर येऊन उभा टाकतो त्यावेळेस त्याला निहाळते, त्याचा सुंदर चेहरा निहाळते, त्याच्याकडे बघते, त्याच्या पायाचे बोटं बघते आणि त्याच्या पायाला बघून त्याच्या त्या सुंदर देहाला बघून मनोमन लाजते, खुश होते. आणि अशा प्रकारे त्या सुंदर सईचा लग्न सोहळा पूर्ण होतो आणि तिला देखील वाटतं की आपल्या जीवनातली प्रतीक्षा संपली आणि आता आपण सुखाने नांदू, आपल्या नवऱ्यासोबत सुखाने राहू.
आणि सईची आई कमळा देखील आपल्या लेकीचा संसार सुखाने सुरू होईल या आनंदाने एकदाचाच दम घेते आणि वऱ्हाडी मंडळीसोबत आपल्या गावी तारापूर या ठिकाणी चालती होते. सईचं लग्न झालं, दिवस उलटून जात होते. बघता बघता दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, तरीही सईला तिचा नवरा नजरी पडत नव्हता. रात्री अशाच उलटून जात होत्या, दिवस असेच उलटून जात होते, पण तिला जे सुख प्राप्त करायचं होतं ते सुख प्राप्त होत नव्हतं. ती आपल्या नवऱ्याची वाट बघून व्याकुळ झाली होती, परंतु तो तिच्या नजरी पडत नव्हता. बघत बघत चौदा पंधरा दिवस लोटले आणि तरीही सईचा तो वाट बघून नवऱ्याची भेट काही होतच नाही. आणि शेवटी एक दिवस संध्याकाळ सायंकाळच्या टायमाला एक काळाकुट्ट धिप्पाड शरीराचा तरुण त्या ठिकाणी आनंदराव बसलेल्या सोफ्यामध्ये अंगणामध्ये येतो आणि रडायला लागतो. म्हणतो, तुम्ही माझ्या लग्नाची घाईच का केली, मला लग्नच करायचं नव्हतं, असं म्हणून तो एकदम रागात असतो. आणि त्याला समजवलं जात असतं की तुझी एवढी सुंदर बायको आहे, लग्न झालेलं आहे, तू तिच्यासोबत राहा, असं म्हणून त्याची समजूत काढली जात असते. तो हल्ला बघून सई अंगणात येते आणि आश्चर्यचकित होऊन बघते की ही काय भानगड आहे. तिला बघताच सासू म्हणते की बघत काय उभा टाकली आहेस, ये आणि तुझ्या नवऱ्याला सांभाळ. सईला तर एकदम आश्चर्याचा धोकाच बसतो, तिच्या पायाखालची जमीन निघून जाते. तिला वाटलं आपल्याला छळलं गेलं, आपल्यासोबत दगा झाला. ती मनातल्या मनात म्हणते, हा तो नव्हेच ज्याच्याशी मी सात फेरे घेतले, ज्याच्याशी मी लग्न केलं, तो तर सुंदर तरुण होता आणि हा हा लग्नाचं नाव ऐकताच पळून जाणारा हा तर तो नव्हताच, असं म्हणून सई खूप निराश झाली. तिच्या पायाखालची जमीन गेली आणि त्याच ठिकाणी तिचा सासूसोबत थोडासा कलह झाला. सासू बोलतच राहिली आणि सई रडत राहिली. या आणि तो तरुण तर त्या ठिकाणीपासून अगदी पळूनच गेला. या प्रकरणाच्या ध्यासामुळे सई अगदी दोन तीन दिवस जेवतच नाही आणि अंथरूण पकडते आणि शेवटी आपल्या माहेराचा रस्ता धरून चालती बनते.
गरीब सईच्या नशिबी शेवटी फुललेली बाग जी होती ती फुललेली बाग कोमेजून गेली आणि तिच्या पदरात पडलं दुर्दैव. सई घरी पोहोचताच आईच्या कुशीत गेली. तिच्या कुशीत तोंड खुपसून रडू लागली. म्हणली, आई माझं नशीब फुटलं, माझ्यासोबत धोका झाला. आणि सर्व कथा सांगून ती जी माहेरी आली ती परत गेलीच नाही. अशा प्रकारे सई आता माहेरीच राहत होती, म्हणजेच आपल्या आईसोबत तारापूरमध्ये राहत होती. तारापूरमध्ये राहत असताना ती जपून पावलं टाकीत होती, कारण तिच्या पाठीमागे तारापुरातील अनेक मुलं लागलेली होती. त्यांना वाटायचं की कधी सईचा पाय घसरा घसरल आणि आम्ही तिचा फायदा घेऊ. पण सई प्रत्येक पाऊल फुंकून टाकत होती. आणि अशा प्रकारे आपल्या मळात दिवस मळ्यात दिवसभर काम करून रात्री येऊन निजत होत्या मायलेकी, खात होत्या, निजत होत्या. आणि त्याच मळात मळ्यामध्ये जयसिंग नावाचा तरुण येऊन फक्त केवड्याचं कणीस घेऊन जात होता. तो रोज येई आणि सईकडे पाहत असे पाहत असे न बोलता वापस केवड्याचं कणीस घेऊन जात असे. नकळत तो सईला आवडत होता. सई त्याच्या प्रेमात पडली होती. जयसिंग सुंदरही होता आणि मनाने धिप्पाडी होता, शरीराने धिप्पाडी होता. असे दिवस सरत गेले आणि गावातील काही उंडक्या पोरांनी सईचा फायदा घेण्याची कोशिश केली. त्यामध्ये काळ्या नामाचा पोरगा गुंड्या हा एक दिवशी सईच्या घरात घुसतो अंधारामध्ये आणि सईच्या त्या देहावरून हात फिरवतो. तोच सई दचकून उठते, कमळाला सांगते, आपल्या आईला सांगते की कोणतरी माझ्या देहावरून हात फिरवत होतं. त्या गडद अंधारामध्ये त्या दोघींच्या जीवाची लाई लाई होते आणि जसंच कमळा दिवा लावते तसंच तो गुंड्या पळून जातो. दुसऱ्या दिवशी देखील तो गुंड्या दिवसा त्या सईची छेड काढतो आणि मग सईच्या असं लक्षात होतं की एक दिवस असा येईल की आपला घात होईल, आपल्यासोबत काहीतरी बरं वाईट होईल, ही आपली जवानी काहीच कामाची राहणार नाही. म्हणून ती रात्री अगदी सज्जतेने झोपत होती. असेच एक दोन दिवस लोटून गेले आणि हा गुंड्या परत वाघाच्या चालीने दडपत दडपत त्यांच्या घराकडे आला. रात्र झाली होती. सई आणि तिची आई झोपलेली होती आणि सईला तिच्या त्याच्या पावलांची चाहूल लागली.
तिला समजलं की कोणतरी घरामध्ये घुसत आहे आणि तिने आपल्या आईला उठवले आणि म्हणाली की कोणतरी घरात घुसत आहे. आणि त्या दोघींनी त्या दरवाजाच्या फटीतून बघितलं की तो गुंड्या घरामध्ये अगदी कुऱ्हाड घेऊन घुसत आहे. आणि ह्या दोघींनी कमळाने असं सांगितलं की जसा गुंडा घरामध्ये घुसेल आपण दुसऱ्या दरवाजाने बाहेर पडायचं आणि त्याला मधात कोंडून टाकायचं. ठरलेल्या प्लॅनप्रमाणे गुंड्या घरात घुसतो आणि तशाच त्या दोघी दुसऱ्या वाटेने बाहेर पडून त्याला आतमध्ये कोंडून टाकतात आणि आवाज देतात. गर्दा होतो, सगळं माणसं जागी होतात, भाऊभावकी जागी होते आणि त्यांच्या घरी येते. घरासमोर येते, काय झाले विचारतात, तर ते कहाणी सांगितल्यानंतर घर उघडतात आणि गुंड्याला पकडून मारुतीच्या पारापाशी गावाच्या मध्यस्थानी बांधून टाकतात. दुसरा दिवस उगवतो आणि गुंड्याची मग त्या ठिकाणी पंचायत सुरू होते. पंच जमतात, पाटील जमतो आणि त्याची पंचायत सुरू होते. त्यामध्ये गावची सर्व प्रतिष्ठित माणसं पण येतात. त्यामध्ये तुका, पांडू, कोंडीबा, किशा, धोंडी मुळीक इत्यादी करते धरते माणसे असतात. आणि जेव्हा हा खटला सुरू होतो तेव्हा मात्र सर्वांचा निकाल फक्त धोंडी मुळीक याला सोडून सर्वांचा कल हा मात्र कमळा आणि सईच्या विरोधात जातो. सर्व असे म्हणतात की यामध्ये सई सुंदर आहे म्हणून सईची गलती आहे आणि कमळाने सईला आपल्या घरात ठेवलं म्हणजेच केवड्याचं कणीस हे आपल्या घरात ठेवलं, मग साप तर येणारच, या दृष्टीने विचार करून गुंड्याला त्या ठिकाणी सोडलं जातं. बारा बलुत्याच्या जाती तिथे हजेरीला असतात, पण सर्व काही म्हणजे ते अपोज करतात, पण काही एक महार अपोज करतो, चांभार अपोज करतो, पण त्या ठिकाणी त्यांचं चलत नाही आणि सईला आणि तिच्या आईला कमळाला न्याय काय भेटत नाही. मग दुसरा दिवस उगवताच उगवताच कमळा फौजदारला गुन्हा दाखल करण्यासाठी निघते. नांदलापूर या ठिकाणी ती फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी आपल्या सईला घेऊन पायवाट्याने जात असते. जाता जाता अर्धा वाटेमध्ये त्यांना जयसिंग भेटतो आणि म्हणतो कुठे जात आहेत, त्यांची परेशानी ओळखतो आणि त्यांना मदतीचं आश्वासन देऊन थेट नांदलापूर या ठिकाणी घेऊन जातो.
आणि आपल्या घरी घेऊन जाऊन त्यांचा त्याच्या बहिणीला सगुणाला सांगतो की हे माझे खास मेहमान आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आंघोळ करून जेवण्यासाठी त्यांची सोय होते. सगुणा जयसिंगची बहीण असते, ती फौजदारीण असते. मग सर्व काही कहाणी ऐकल्यानंतर तिचा नवरा जाधव हा देखील फौजदार असतो. त्याला देखील रात्री सगळी कहाणी ऐकल्यानंतर तो दुसऱ्या दिवशी थेट टाळगावात जातो, सॉरी टाळ दुसऱ्या दिवशी तो तारापुरा तारापूर गावात जातो आणि त्या ठिकाणी सगळ्यांचा चोप घेतो, त्यांना पकडून त्यांचा खटला भरतो, सगळ्यांना दांड दडपशाही करून खटला भरून तो त्यांना नांदलापूर या ठिकाणी घेऊन येतो. त्या खटल्यामध्ये त्यांना सजा होते आणि ठरलेली रक्कम भरून ते सुटतात आणि त्यानंतर मात्र सईच्या आणि कमळाच्या पाठीमागे एकदम हात धुवून पडतात की यांना आता सोडायचं नाही. त्यानंतर जयसिंग आणि सईची वाढलेली जवळीक त्यांच्या प्रेमामध्ये रूपांतरण होते आणि असेच दिवस सरत जातात. त्यानंतर गावची जत्रा येते. जत्रामध्ये जयसिंग आणि गुंड्याची कुस्ती होते. जयसिंग हा गुंड्याला उचलतो आणि फेकून देतो, त्याचा हातच मोडून जातो आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. मग अशा प्रकारे सईचा आणि कमळाचा पलडा भारी होतो. या काळ्या नामा तुक्या पांडू यांना काहीच करता येत नाही, म्हणून तिला कसं अटकवायचं या कारणास्तव ते तिच्या सासरी टाळगावला आनंद पाटील यांना निरोप देतात आणि म्हणतात की तुमची सून ही बिघडल्यासारखं वागत आहे, तिला घेऊन जा, तिच्यावर खटला भरा. आणि यांच्या ह्या भ्रमामध्ये येऊन तो आपल्या सुनेवर खटला दाखल करतो की हिनं आमचं दिलेलं सोनं घेऊन माहेरी आली आणि परत नांदायलाच वापस नाही आली म्हणून तिच्यावर खटला चालतो. शेवटी नांदलापूर येथे तारकावर तारका होतात आणि जयसिंगच्या मदतीने, जयसिंगच्या मित्राच्या मित्र वकील असतो त्याच्या मदतीने या ठिकाणी पलडा, न्यायाचा पलडा हा सईच्या बाजूने झुकतो. शेवटी सईचा झालेला नवरा बोलवला जातो कोर्टामध्ये. त्या ठिकाणी तो काळा तरुण धिपाड देहाचा येतो आणि कोर्टामध्ये बरगळल्यासारखं बोलतो. त्याला जेव्हा सईच्या बाजूचा वकील विचारतो की तुझं लग्न कोणासोबत झालं, त्यावेळेस ते सरळ मला माहीत नाही म्हणून उत्तर देतो आणि मग पारडं अजूनच सईच्या बाजूने झुकतं. आणि मग त्या ठिकाणी कोर्टात विचारलं जातं की सईचा लग्न केलेला नवरा कोणता, त्याला हजर करण्यात यावं त्या ठिकाणी. तेव्हा जयसिंग उभा ठाकतो आणि म्हणतो मीच तो तरुण, आणि आपल्या खिशातून एक चिठ्ठी दाखवतो की त्याने पाचशे रुपयासाठी टाळगावच्या आनंद पाटलासोबत त्या लग्नामध्ये उभा ठाकण्याची त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं की मी त्या लग्नामध्ये उभा टाकेन, कारण त्याच्या बहिणीच्या आजारपणामुळे त्याला पाचशे रुपये पाहिजे असतात. आणि अशा प्रकारे मग ती सई जयसिंगरावाची होते आणि त्या ठिकाणी कोर्टातून मग ते आपल्या मळ्याच्या दिशेने जाऊन त्यांचा नंतर मग संसार थाटू लागतात. अशा प्रकारे ही कहाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शब्दांमध्ये खूप चांगल्या रीतीने मांडलेली आहे. तुम्ही या ठिकाणी या पुस्तकाच्या सहाय्याने हे पुस्तक घेऊन वाचू शकता किंवा वेगळी ती कादंबरी घेऊन वाचू शकता. हा या कादंबरीचा सारांश होता, पण या ठिकाणी वाचल्याशिवाय त्याच्यामधला मेन जो मसुदा आहे ते समजणार नाही. म्हणून तुम्ही या ठिकाणी ही कादंबरी विकत घ्या, जिचं नाव आहे केवड्याचं कणीस, आणि ती नक्की वाचा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत पुढच्या एका कादंबरीसोबत. तोपर्यंत वाचत राहा. नमस्कार.